नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आपल्या सखीसाठी काही गोष्टी मागवल्यात. ते म्हणजे आहे हे बोबोचं mobile mount आणि ते बघू शकता तुम्ही की पूर्ण पॅक आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचं डस्ट त्याच्यामध्ये घुसणार नाही आणि प्लस वॉटरप्रूफ आहे. आणि हे अटॅच करण्यासाठी आपण हा gps mount पण मागवला आहे, हा बघू शकता तुम्ही. तर हे आपण मागवलेलं आहे आणि आता पहिले अटॅच करतो आणि मग तुम्हाला याची दोन्ही याच्या प्राईस सांगतो. तर मी हे दोन्ही पण सेपरेट सेपरेट ऑर्डर केलेत. हा वेगळा ऑर्डर केला आहे आणि हा gps mount आहे तो वेगळा ऑर्डर केला आहे. तर ते कितीला आहेत आणि कुठून घेतले तर मी तुम्हाला ते सगळं पुढे सांगणारच आहे. आधी आपण हे जे मागवलं आहे ते अटॅच करून घेऊया. चला मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे आपण ते अटॅच करू शकतो. तर ते फिट करण्यासाठी पहिले आपल्याला ही विंडशील्ड जी आहे ती पूर्णपणे काढावी लागेल आणि त्याच्यासाठी ही ॲलन की आहे जी आपल्याला बाईकसोबतच आली आहे. सो तिच्याने आपण पहिले ती विंडशील्ड काढून घेऊया. तर विंडशील्ड आपण काढली आहे. आता आपण हा जो माउंट आहे तो तुम्हाला हे बघा, हे हा बार दिसतोय, हा आपल्याला आतल्या साईडला ठेवायचा आहे. तुम्ही हाईट ॲडजस्ट करू शकता, तुम्हाला वर हवंय खाली हवंय तसं त्याप्रमाणे तुम्ही हाईट ॲडजस्ट करू शकता. आणि हे बघा, हे आपण हा माउंट किती बसेल कसा बसेल त्यानुसार आपण त्याची हाईट ठेवू शकतो. ओके, जास्त काय कठीण काम नाहीये, थोडंसं फक्त व्यवस्थित ते लावावं लागतं. आणि हे तुम्ही घरच्या घरी करू शकता जसं मी केलं. म्हणजे कोणत्याच प्रकारचं तुम्हाला कोणत्याही गॅरेजला किंवा कोणाकडे जाण्याची गरज नाही.
तर तुम्ही बघू शकता की इथे हा माउंट आपण व्यवस्थित फिट केलेला आहे आणि अजिबात हलत नाही येतो. आपण जस्ट जी गाडीची स्क्रीन आहे त्याच्यावरच आपण माउंट केला आहे, जेणेकरून इथे वरच आपल्याला, आपण जर मोबाईलमध्ये मॅप वगैरे लावू तर तो आपल्याला वरच दिसला पाहिजे म्हणून. तर चला आता जे आपलं हे बोबोचं mobile mount आहे तो आपण फिट करूया. आणि हां, तुम्हाला दाखवायचं राहून गेलं, आपण आपल्या सखीवर नाव टाकलं आहे. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण हे आता लावून घेऊया. याच्यामागे accessories पण आहेत, पण त्या हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या accessories बघायला मिळतात. ही कॅप आहे जी आपल्याला याला अटॅच करायची आहे आणि याच्यावर ते हे बसेल. चला लावून घेऊया. तर बघा, हे अशा प्रकारचं अटॅचमेंट आहे, ते आपल्याला इथे फिट करायचं आहे. ओके, तर काहीच अशा प्रकारे बसेल. याच्यामध्ये आपल्याला हा स्क्रू आहे तो दिलेला आहे आणि त्यासाठी ही वेगळी ॲलन की आपल्याला माउंट सोबतच येते. तर हा अशा प्रकारचा काही आपण बसवलेला आहे. तो थोडा सैल आहे, तो आपण फिट करून घेऊया. आधी आपल्याला सेंटर बघावं लागेल. ठीक आहे, सेंटरला आहे, तर आपण आता तो टाईट करून घेऊया. पूर्ण टाईट करा, जेणेकरून जेव्हा तुम्ही मोबाईल लावाल त्याला तो हलणार नाही.
आता आपलं हे जे माउंट आहे हे आपण त्याच्यावर लावणार आहेत. त्याच्यासाठी हा मागे इथे लावण्यासाठी दिलेला आहे, तर तो आधी आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा. नंतर हे आहे ते याच्यात पूर्णपणे व्यवस्थित अटॅच करायचं. ठीक आहे, जसं तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. ठीक आहे, जसा पाहिजे जशी तुम्हाला हवं आहे तसं तो ॲडजस्ट करून घ्या आणि मग मागचं ते फिट्ट करायचं. ठीक आहे, अजिबात हलत नाही आहे आणि व्यवस्थित झालं. तुम्ही बघू शकता, हे बघा पूर्णपणे, आणि समोरून दिसताना पण तुम्हाला मस्त छान दिसतं. पूर्ण स्क्रीन आहे, हे बघा, हे वरचं आणि मागचं आपण त्याचं काढून घेतलं. तर हे तुम्ही बघू शकता. आता हे ओपन कसं करायचं, दोन्ही साईडला क्लिप दिल्यात, क्लिप ओपन करायच्या, बॅक साईडची क्लिप ओपन करायची. इथे तुम्ही मोबाईल टाकू शकता आणि हे इथे चार्जरचा पॉईंट आहे, इथे हा इथे चार्जरचा पॉईंट आहे, इथून तुम्ही चार्जिंगला पण लावू शकता. आता आपल्या सखीला इथेच आहे चार्जिंगचं हे, तुम्ही इकडनं डायरेक्ट इथल्या इथे वायर इथल्या इथे कनेक्ट करू शकता आणि चार्जिंगला लावून आपण यूज करू शकतो. तर कसा वाटला तुम्हाला हा mobile mount? जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही बघू शकता की खूप चांगली क्वालिटी आहे. तर हा मी जो वरचा मोबाईलचा आहे ते मी 1999ला घेतला आणि जो खालचा माउंट आहे GPS mount तो अगदीच एक 600 की 800 रुपयाला होता. तर त्याच्या लिंक ज्या आहेत त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि टाकतो आहे. तर जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. हा जो मोबाईलचा माउंट आहे तो तुम्ही कोणत्याही बाईकला यूज करू शकता, पण जर तुम्हाला इथे असा अटॅच करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या स्पेसिफिक बाईकचा माउंट घ्यावा लागेल, जो मी याचा घेतला, कारण की थोड्या नटबोल्टमध्ये फरक असतो, कमी जास्त अंतर असतं, त्याच्यामुळे तुम्हाला स्पेसिफिक बाईकचा घ्यावा लागेल. पण हा जो mobile mount आहे तो तुम्ही कोणत्याही बाईकला अटॅच करू शकता, इवन स्कूटीलासुद्धा. तर ऑर्डर करायचा असेल तर तुम्हाला मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. जर क्लिक नसेल होत तर कॉपी करा, पेस्ट करा आणि तुम्हाला एक्स्ट्रा 10% डिस्काउंट त्याच्यावर मिळेल. तर कसा वाटला तुम्हाला हा mobile mount हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe तर तुम्हाला करायचंच आहे. चला पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.